ग्राहक रक्षक समीतीच्या विशेष बैठकीत एकीचा निर्धार, नव्या पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्रांचे वितरण. ग्राहकांच्या हक्कांसाठी अखंडपणे कार्यरत असलेल्या भारत सरकार नोंदणीकृत ग्राहक सेवा बहुउद्देशीय संचलित ग्राहक रक्षक समिती या संस्थेची विशेष बैठक आज नाशिक येथील शासकीय विश्रामगृहातील सिंहगड हॉल येथे उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाली आहे. या बैठकीत संस्थेच्या राष्ट्रीय अध्यक्षा डॉक्टर आशाताई पाटील यांनी आपल्या दमदार नेतृत्वाखाली संघटनेच्या नवचैतन्य देणारा प्रेरणादायी संदेश दिलाय. त्यांनी ग्राहकांच्या हक्कांसाठी संघटनेच्या प्रत्येक सदस्याने एकीने कार्य करण्याचे आवाहन केले. बैठकीदरम्यान नवीन पदाधिकाऱ्यांना राष्ट्रीय अध्यक्षा डॉक्टर पाटील यांच्या हस्ते नियुक्तीपत्रांचे वितरण करण्यात आले. यावेळी त्यांनी संघटनेच्या आगामी कार्ययोजना, ग्राहक हक्कांविषयी जनजागृती तसेच सामाजिक बांधिलकी या विषयांवर सविस्तर मार्गदर्शन केले. संघटनेचे मार्गदर्शक अरविंद सोनवणे आणि संतोष रसाळकर यांनी आपल्या अनुभवातून नव्या पदाधिकाऱ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. तसेच डॉक्टर पारुल मॅडम यांची महाराष्ट्र वैदिक अध्यक्ष या पदावर पदोन्नती झाल्याची घोषणा करण्यात आली आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष डॉक्टर सौ जानकी पराग नाईक यांनी प्रभावीपणे केले, तर संघटनेची प्रस्तावना आणि विविध विषयांवरील सखोल मार्गदर्शन राष्ट्रीय महिला अध्यक्ष डॉक्टर ज्योती केदारे शिंदे यांनी केले. या विशेष बैठकीत उपस्थित सर्व पदाधिकाऱ्यांनी ग्राहक रक्षक समितीच्या कार्याला नव्या जोमाने पुढे नेण्याचा आणि ग्राहकांच्या अडचणी सोडविण्यासाठी जबाबदारीने कार्य करण्याचा एकमुखी संकल्प केलाय. बैठकीचा समारोप जागो ग्राहक जागो या घोषवाक्यासह जयघोषात झाला.
भारत सरकार नोंदणीकृत गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ग्राहक सेवा बहुउद्देशीय संस्था संचलित ग्राहक रक्षक समिती आज शासकीय विश्रामगृह नाशिक येथे सिंहगड या ठिकाणी संघटनेची महत्वाची मीटिंग मीटिंगमध्ये नवीन पदाधिकारी नियुक्ती, बॅनर, संघटनेचे काही महत्त्वाच्या गोष्टी, येणारी कार्यशाळा या विषयावर मीटिंग पार पडली. मीटिंगमध्ये राष्ट्रीय महिला अध्यक्ष ज्योतिताई केदारे शिंदे, महाराष्ट्र महिला अध्यक्ष आदरणीय डॉक्टर जानकीताई सविता येवले, छाया चौधरी, नवीन जी पदनियुक्ती झाली संघटनेची, खूप उत्कृष्ट काम करून पारुल मॅडम यांनी अवघ्या एक महिन्यातच समितीसाठी उत्तम कामगिरी केल्याबद्दल त्यांना महाराष्ट्रावर नेमणूक करण्यात आली. त्यांना वैद्यकीय शास्त्रातलं महाराष्ट्र अध्यक्षपद हे त्यांना देण्यात आलं. नक्कीच समितीतर्फे आम्ही वेगवेगळ्या विषयावर समाजात काम करू आणि आमच्या आदरणीय महिला अध्यक्षांनी सांगितलं, आमचे सोनावणे सर, आमचे रसाळकर साहेब, नक्कीच आमची समिती उत्कर्षात येऊन ग्राहकांच्या कल्याणासाठी जनजागृती मिळावे आणि जनजागृती बरोबरच काही केसेस ज्या तुमच्या मार्फत आमच्याकडे येतील अशा केसेसही नक्की मी आवाहन करते नाशिकमधील सर्व लोकांना, ग्राहकांना, आणि ऑनलाईन ही खरेदी थोडी कमी करा. ऑनलाईन फ्रॉड खूप होतात. असं नाही की ऑनलाईन खरेदी केल्यानंतर स्थानिक लोकांनाही, स्थानिक दुकानदारांना न्याय द्या, त्यांच्याकडे जा. आपण भांडायला गेलो तर कुणाकडे जाणार? म्हणून आपण स्थानिक लोकांनाही न्याय, स्थानिक ग्राहकांनी विचार केला पाहिजे की ग्राहकाबरोबर व्यापाऱ्यांनीही आपली भाव टू भाव देण्याची प्रक्रिया जर चालू केली तर ऑनलाईन नक्कीच खरेदी कोणी करणार नाही. आणि मी एवढाच संदेश ग्राहक रक्षक समितीतर्फे देईल. आपल्या हक्काचे, अधिकाराचे संवर्धन संगोपन करण्यासाठी आमची संस्था कटिबद्ध आहे. नक्कीच संगीताताई हिंगमेरे आमच्या जिल्हाध्यक्ष परत संघटनेत उत्तीर्ण नवीन झाले, त्यांचंही अभिनंदन करते आणि सर्व नवीन पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन करते. संघटनेचा उत्कर्ष व्हावा हेच सर्वांच्या मते आणि नक्कीच ग्राहक जागो, ग्राहक जागो.
जनजागृती अभियानाच्या निमित्तानं संस्थेच्या राष्ट्रीय संस्थापक अध्यक्षा डॉक्टर आशा पाटील मॅडम, इतर सर्व मान्यवर, सगळ्यांची नावं घेतली नाही त्याच्यामुळे कोणी त्याच्याबद्दल राग मानू नये. जी काही माझी स्तुती केली ना ती मला खरी तर भावली नाही, एवढी काय माझी स्तुती करत नका तुम्ही. तात्या माफी मागतो त्याच्या ती तर त्याचा खूप चांगला आउटपुट येतात.
आमच्या बाडगीत मारा.
सध्या सगळीकडे इलेक्ट्रिक मीटर्सच्या संदर्भामध्ये जो वाद चालू आहे ना, जे जुने मीटर काढून नवीन मीटर बसवतायत, याचं फार मोठं अभियान आपल्याला राबवता येईल, लक्षात घ्या. हे जे नवीन मीटर मधले आणि जुन्या मीटर मधली तफावत जी अशी आहे, मी डायरेक्ट मुद्द्यावर चालू, इतरांचा आभार प्रदर्शन, त्यांचा संघर्ष हे सांगायच्या ऐवजी मी डायरेक्ट मुद्द्यावर चालू आहे आपल्याकडे. तर इलेक्ट्रिक मीटरच्या संदर्भात जर तुम्ही एक सगळं मॅडमच्या अध्यक्षतेखाली किंवा त्यांच्या मार्गदर्शनाखाली, मॅडम आहेत परत यांच्या मार्गदर्शनाखाली तात्यांसारखा, म्हणजे ती आमची तोफ आहे तात्या, म्हणजे एकदा बोलायला उभे राहिले ना खरोखर वक्तृत्व आहे त्यांच्यावर. ते असं आहे तात्या, मिळकत प्रॉपर्टी ही वारसा हक्काने येऊ शकते तुम्हाला, पण तुम्हाला तुमचं क-, नेतृत्व हे कर्तृत्व असल्याशिवाय नाही येणार, तुम्हाला ते सिद्धच करावं लागतं. आणि हे दोघंही असेच आहेत, पाटील मॅडम पण आणि तात्या पण.
यांनी यांचं नेतृत्व यांच्या कर्तृत्वाने सिद्ध केलेलं आहे. यांना असं वारसा हक्काने नाही आलेलं, ते भयंकर स्ट्रगल केलाय. तात्यांनाही मी पाहिलंय सटाण्यासारख्या ठिकाणी तिथल्या लोकांची जर मनोवृत्ती, तिथल्या लोकांचे विचार जर तुम्ही ऐकले ना आणि अशा लोकांमध्ये टिकून राहून रिपीटेडली तुम्ही नगरसेवक होणं ही मोठी गोष्ट आहे. आणि यांचं खरं संघर्षमय जीवन त्यांनी म्हणजे तात्यांनी किंवा संजू भाऊंनी सांगितलं त्यातले थोडं जरी तुम्ही त्यांच्यासारखं घेतलं तरी, पण असं आहे, त्यांच्यात उपजत आहे तो गुण, तो उपजत आहे. त्यांनी त्याला व्यवस्थित पॉलिश केला आणि ते त्यांनी आणलं आणि आज त्या हक्कासाठी लढताय सगळ्यांच्या. तर मला एवढं सांगता येईल, त्यांच्याकडनं तुम्हाला बरंच काही घेण्यासारखं आहे, बरंच काही शिकण्यासारखं आहे. राहिली गोष्ट लिगलच्या संदर्भात, तुम्हाला केव्हाही कोणालाही काहीही अडचण वाटली, केव्हाही माझं ऑफिस कॉलेज रोडला आहे, तुम्ही केव्हाही येऊ शकता. नाही सांगतो तुम्हाला काही. आणि मेनली प्रॉपर्टीमध्ये जर तुम्हाला काही कोणाला असेल बऱ्याच, कारण कुटुंब जसं जसं एकत्र कुटुंब होतं तात्यापूर्वी विभक्त व्हायला लागलं, एकरा.
से तलवार की कीमत होती है उसकी धार से और हमारे आशाताई की कीमत होती है उनके व्यवहार से. आशाताईंना मी गेली दहा पंधरा वर्षापासून ओळखतो. ते आता माझ्या आता गुरु बहीण झालेले आहेत, लहान बहीण. अतिशय प्रतिकूल परिस्थितीतून लढायचं कसं हे मी त्यांना बघत असतो कायम. नाही तर आजकाल आपल्या महिला काय, चूल आणि मूल, परंतु त्याच्या पलीकडे तुम्ही जेव्हा काहीतरी करता याचा फायदा काय होतो सांगतो तुम्हाला. तुम्ही कायम अजरामर होता, कारण अपने आंसू तो सभी पीते हैं, औरों के आंसू तू पीता जा, अपने खातिर तो सभी जीते हैं, औरों के वास्ते तू जीता जा. आपण जगता जगता आपण एखादा जर एक ग्राहक आहे, जसं ज्योतिताईंनी सांगितले की आपण जन्मापासून मरेपर्यंत ग्राहक असतो, काही ना काही वस्तू घेत असतो. आणि जेव्हा आपली काही फसवणूक होते आपण विचार करतो जाऊ दे याच्याशी कोण भांडण करेल, परंतु जर त्याला खरोखर आपण शिक्षा दिली तर तो जेणेकरून अजून दुसऱ्या लोकांना त्यांची लुटमार करणार नाही किंवा फसवणार नाही. हे सुद्धा खूप महत्त्वाचं कार्य आहे. आणि सगळ्या बहिणींना मी भाऊ म्हणून एक शब्द देतो. माझ्या ताईला तर मी सांगितलं की तुम्ही मला जी संधी दिली याचं मी नक्की सोनं करण्याचा प्रयत्न करेल.
उचलला, काम करताना केसेस कशा घ्यायच्या आहे याचे देखील आपल्याकडे लीगल ॲडवायझर आहे आपल्या कमिटीमध्ये, ते तुम्हाला सांगतील. या सगळ्या गोष्टींचं ज्ञान तुम्हाला मिळणार आहे. आणि त्याच्यासाठी आता जे नवीन पदाधिकारी किंवा जे सभासद झालेले आहेत त्यांची आपण लवकरच एक कार्यशाळा आयोजित करणार आहोत की ज्या कार्यशाळेमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टींचं डिटेल नॉलेज मिळणार आहे. की पदाधिकारी जॉईन झाले म्हणून मी काय करू शकते, माझे हक्क काय, जेव्हा मला कळेल की हा माझा राईट आहे. आता तुम्हाला माहिती की मी इथे बोलू शकते तर मी निर्भय.
माझं मत मांडू शकते की कुठेही जाऊन कोणत्याही कार्यालयात बोलू शकते. हे कशामुळे आहे? हा हक्क मला कुणी दिला, कुणी सांगू शकेल? दिले तर आपल्याला दिलाच आहे, पण त्याच्या आधी आपल्याला भारतीय संविधानाने, भारतीय संविधानाच्या आर्टिकल एकोणावीस, कलम एकोणावीसने आपल्याला जे मूलभूत हक्क दिलेले आहेत त्या हक्कामध्ये आहे की मी माझं अभिव्यक्ती आणि स्वातंत्र्य या हक्कांतर्गत मी माझं मत मांडू शकते, की मी जाऊन बोलू शकते. बरोबर आहे ना? की एखादं बोलता येईल तर कशा कोणत्या राईट्सवरून? एखादा सर्वसामान्य माणूस असेल तर तो काय म्हणेल, अरे मी कसं जाऊ कलेक्टरकडे, मी कसं बोलू? पण एक नागरिक म्हणून जर त्याला माहिती की भारतीय संविधानाने मला हा अधिकार दिलेला आहे, तर मी डायरेक्ट जाऊन बोलू शकतो. तर हे आपले अधिकार काय आहे, आपलं कर्तव्य काय आहे, या सगळ्या गोष्टींचं आपल्याला परिपूर्ण ज्ञान असल्याशिवाय आपण दुसऱ्याचा दुसऱ्याला हक्क मिळवून देऊ शकत नाही किंवा त्याच्यावर झालेल्या अन्यायाला आपण वाचा फोडू शकणार नाही. तर आज आपण या समितीमध्ये इथे जॉईन झालात, मला खूप आनंद आहे. आणि आपला आशाताईंनी जसं सांगितलं आहे की डिसेंबरमध्ये आपला वर्धापन दिन होणार आहे आणि जो पदाधिकारी पन्नास सभासद किंवा शंभर सभासद जॉईन करणार आहे त्यांना काय बक्षीस देणार आहे आशाताई तुम्हाला सांगणारच आहे, ग्रुपवर सांगणारच आहे. याचं काम किंवा हे याच्यासाठीच आहे की आपल्याला जास्तीत जास्त ग्राहकांपर्यंत पोहोचायचं आहे आणि ग्राहक रक्षक समिती काय करू शकते किंवा ग्राहक कायदा काय आहे, तुमच्या लेखणीतून तुम्ही जसं बोलू शकता तसं तुम्ही तुमच्या कार्यातून बोलू शकता, तुमच्या शब्दांमधून बोलू शकता. जसं आपल्याकडे छायाताई आहे, खूप सुंदर लेखन करतात आणि आपण त्याला समितीचं
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.